नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आवाज थोडा कमी येत असेल मे बी. सो मराठीमध्ये चाळीसपेक्षा जास्त मार्क मिळवणं पॉसिबल आहे. आपण नेहमी जे जे विद्यार्थी आत्तापर्यंत ज्यांनी मुख्य परीक्षा दिलेल्या आहेत तर त्या सगळ्यांचा अनुभव असा आहे की आपल्याला मराठीमध्ये सहज चाळीसपेक्षा जास्त मार्क जे आहेत ते घेता येतात. मग त्यासाठी नक्की करायचं काय आणि कशा पद्धतीने मराठीच्या अभ्यासाला सुरुवात करायची त्याच्याबद्दलचा हा छोटासा व्हिडिओ असणार आहे. आपण स्टार्ट करूया. जेव्हा आपण मराठीचा अभ्यास बोलतो तर त्यावेळेस मराठीचा अभ्यास करताना सगळ्यात गोष्टी महत्त्वाच्या दोन गोष्टी लक्षात ठेवा की इथे तुम्हाला पेपर वनसाठी चार घटक आहेत. इंग्रजीबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलू, पण इथे आता आपण सध्या फक्त मराठी जो विषय आहे तर फक्त मराठीबद्दल बोलणार आहोत. याच्यामध्ये दोन भाग महत्त्वाचे आहेत, एक म्हणजे आहे व्याकरण आणि दुसरा जो येतो भाग तर तो आहे शब्दार्थांचा. आता शब्दार्थ करताना सुद्धा आणि व्याकरण करताना सुद्धा सगळ्यात जास्त तुम्ही प्रायोरिटी कशाला दिली पाहिजे तर आयोगाने विचारलेले जेवढे काही शब्दार्थ आहेत हे शब्दार्थ तुम्हाला सगळ्यात आधी आले पाहिजेत. यासाठी मोरा वाळंबे सरांचं जे शब्दार्थाचं पुस्तक आहे ते तुम्ही वापरू शकता किंवा आणखीन जी काही पुस्तकं आहेत तर माझं म्हणणं असं असेल की आणखीन भरपूर साऱ्या पुस्तकांना जाण्याच्या आधी तुम्हाला आत्तापर्यंत आलेले आयोगाचे जेवढे काही शब्दार्थ आहेत हे शब्दार्थ तुमचे आधी तोंडपाठ पाहिजेत आणि मग तुम्हाला नंतर जे काही तुमचं भरमसाठ करायचे, मोठे मोठे ग्रंथ वाचायचे ते नंतर वाचा, पण आधी सगळ्यात आधी तुम्हाला जे काही आयोगाने विचारलेले शब्दार्थ आहेत या शब्दार्थांचं अगदी प्रश्न, उत्तरं, उत्तरातले ऑप्शन सगळं तुमचं तोंडपाठ झालं पाहिजे आणि मग पुढच्या याला जायचं आहे. जर आपण असा विचार केला की किती मार्काला व्याकरण येईल आणि किती मार्काला शब्दार्थ येतील तर नेहमी लक्षात ठेवा की हे थोडं वेरी होऊ शकतं, पण जवळजवळ पस्तीस मार्क जे आहेत हे व्याकरणाचे असतील तर पंधरा मार्क जे आहेत हे पंधरा मार्क आपल्याला कशाचे असायला पाहिजेत, शब्दार्थाचे येणं अपेक्षित आहे. त्याच्यातले किती शब्दार्थ आहेत जे की रिपीट होतात की ज्याच्यामध्ये आयोगाने आत्ता आत्ता वि म्हणजे आत्तापर्यंत जेवढे काही शब्दार्थ विचारलेले आहेत त्याच्यातले शब्दार्थ रिपीट होऊ शकतात, तर भरपूर सारे रिपीट होत असतात. माझा अंदाज आहे की आठ सात ते आठ नऊ पण म्हणा, सात आठ नऊ शब्दार्थ असे असतात की जे आयोगाने आत्तापर्यंत डायरेक्टली इनडायरेक्टली विचारलेले असतात आणि त्यामुळे हे मार्क जे आधी आपल्या हातातले आहेत हे मार्क तुम्हाला आधी मिळवायचे आहेत आणि त्यामुळे अभ्यास करतानाच अगदी सोप्या गोष्टीवरून आणि जे हमखास मिळणारे मार्क आहेत तिथून मुख्यच्या अभ्यासाची सुरुवात करायची आहे. भरमसाठ म्हणजे आपण म्हणतो ना एक ना धड भाराभर चिंध्या, तर ते जेव्हा आपण ग्रंथ वाचतो शब्दार्थांचे, कुठलेही जे काही ग्रंथ तुम्ही वाचत असाल म्हणजे कुठली पुस्तकं तुम्ही वाचत असाल शब्दार्थांसाठी, त्यात इतके सारे भरमसाठ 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 शब्द दिलेले असतात की त्याच्यामधलं आपल्याला जे येणं अपेक्षित आहे हे जे सात आठ नऊ प्रश्न आपले हमखास हातातले आहेत त्या प्रश्नांना आपलं कुठे लक्षच देत नाही आणि इतकं वाचत जातो इतकं वाचत जातो की सगळ्या शब्दार्थांचा अर्थ आपल्याला सारखाच वाटतो. आणखीन एक महत्त्वाचं की आयोगाचा आत्तापर्यंतचा ट्रेंड जो आहे की सोपे सोपे जे शब्दार्थ आहेत आयोगाचे ते ऑलरेडी विचारून झालेले आहेत की ज्यांचा अर्थ आपल्याला लगेच कळेल असे शब्दार्थ जे आहेत हे विचारून भरपूर झालेले आहेत. आणि त्यामुळे आत्ता जे आयोगाने जे काही शब्दार्थ आता रिसेंटली पॅटर्नमध्ये जे विचारायला सुरुवात केलेली आहे तर ते असे शब्दार्थ असतात की त्याचे आपल्या मेंदूनुसार खूप सारे वेगवेगळे अर्थ निघू शकतात. प्रत्येक व्यक्ती त्याचा खूप वेगवेगळ्या पद्धतीने अर्थ काढू शकतो. जसं की आता जेठा मारून बसणे वगैरे जो काही शब्द आला होता, उपोषणाला बसणे आहे की असंच काम न करता बसणे आहे की काय आहे, बरोबर. तर आता जेठा मारून बसणे हा प्रश्न आपण वाचलेला आहे आता रिसेंटचा. सो त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवायची, कुठल्या परीक्षेत प्रश्न आला होता, समाज कल्याणच्या परीक्षेत प्रश्न आला होता. तर त्यामुळे एक गोष्ट कायम डोक्यात ठेवायची की असा जेव्हा एखादा वेगळा शब्दार्थ येतो तर त्यावेळेस तो शब्दार्थ हायलाईट करणं, त्याला अंडरलाईन करणं किंवा त्याला बाजूला तुमच्या कुठेतरी नोट डाऊन करून ठेवणं हे अतिशय गरजेचं आहे की ज्या शब्दार्थांचा अर्थ तुम्हाला एक वेगळा वाटला आणि पुस्तकात त्याचा अर्थ वेगळा आहे, बरोबर. कारण मराठीचे असे शब्दार्थ आहेत की आपल्याला सहजपणे म्हणी असतील, शब्दार्थ असतील, यांचे अर्थ आपल्याला कळतात. पण काही असे शब्द आहेत, काही अशा म्हणी आहेत की ज्यांचा अर्थ आपल्याला वेगळा वाटतो आणि पुस्तकात त्याचा अर्थ व्याकरणाच्या दृष्टीने वेगळा झालेला असतो. सो त्यामुळे असे शब्दार्थ जेव्हा जेव्हा तुमच्या नजरेस पडतील त्या त्यावेळेस ते नोंद करून ठेवायचे आहेत, कारण फायनल रिव्हिजनच्या वेळेस आपल्याला ते वाचायचं आहे. असे शब्दार्थ सारखे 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 वाचायचे नाही जे तुमच्या ऑलरेडी पाठ झालेले आहेत तेच हजार वेळा वाचायचं असं नाही. तुम्हाला माहिती आहे त्याचा अर्थ तुमच्या डोक्याला पटतो तोच अर्थ आहे, पेपरमध्ये आल्यावर तुम्हाला ते आठवणारच आहे. आणि त्यामुळे जे तुम्हाला येतंय, जे पाठांतर आहे तेच करत बसायचं नाही, त्याची फक्त आता एकदा रिव्हिजन करायची. जे शब्दार्थ नवीन वाटतात ते नोट डाऊन करून घ्यायचे, अंडरलाईन करून घ्यायचे, हायलाईट करून ठेवायचे की जेणेकरून त्यांची आपण नवीन परत रिव्हिजन करू. त्यानंतर काय करायचं, नवीन शब्दार्थांकडे जायचं का लगेच नाही, त्यानंतर जायचं आहे संपूर्णपणे व्याकरणाकडे. व्याकरणामध्ये जर तुम्ही आयोगाच्या आत्तापर्यंत आलेल्या सगळ्या प्रश्नपत्रिका जर काढून बघितल्यात तर काही घटक असे आहेत, या पस्तीस किंवा सदतीस प्रश्न जे काही येतात याच्यामध्ये संधी असेल, प्रयोग आहे, सर्वनामाचे प्रकार आहेत, विशेषणाचे प्रकार आहेत, त्यानंतर काळ आहेत, क्रियाविशेषणाचे प्रकार आहेत, त्यानंतर अलंकार आहेत. एकच मिनिट, सॉरी. सो काही असे घटक आहेत की ज्याच्यावर आयोगाने वारंवार वारंवार प्रश्न विचारलेले आहेत. हे घटक तुम्ही आधी करणं अपेक्षित आहे. हे घटक तुम्हाला आधी का करून घ्यायचे आहेत, कारण तुम्हाला हमखास मार्क मिळवायचे आहेत. पंधरा जर येत असतील, सगळ्या महाराष्ट्राला जर पंधरा आले तर तुम्हाला पण पंधरा आलेच पाहिजेत व्याकरणामध्ये. जर सगळ्यांना वीस येत असतील तर तुम्हाला वीस आलेच पाहिजेत. आणि अशा पद्धतीनेच आपण त्या कट ऑफला क्लिअर करत असतो नेहमी. बाकी सगळ्या जगाला येतंय प्रयोगाचे प्रकार आणि मला काही प्रयोगाचे प्रकार येत नाही. शब्दसिद्धी आहे, अलंकार आहेत, हे बाकी सगळ्यांना येतात, मला येत नाही.
सर्वनाम आहे, व्याकरणाचे आपले विशेषणाचे प्रकार आहेत, त्यानंतर नामाचे प्रकार आहेत, विभक्ती असेल, संधी असेल, तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या तुम्हाला सगळ्यात आधी आल्याच पाहिजेत. वाक्य आहेत, वाक्यांचे प्रकार आहेत, तर हे असे प्रायोरिटी घटक निवडा, ते लिहून काढा आणि त्यानंतर अभ्यासाला सुरुवात करा. ना की घेतलं पुस्तक आणि वा लागलो वाचायला, अशा पद्धतीने अभ्यास करू नका. मेन्स आहे, थोडाच वेळ आहे, हमखास मिळणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यावर जास्त फोकस करायचे आहे आणि ते जे हातातले मार्क आहेत हे आधी सिक्युअर करायचे. म्हणजे जर आत्ता तुम्हाला आठ दिवसांनी जर परीक्षा द्यायला लावली तर त्या पन्नासपैकी कमीत कमी तुम्हाला तीस मार्क तर शुअर शॉट आलेच पाहिजेत. अशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे. प्रत्येक दिवस प्रत्येक दिवस प्रत्येक दिवस नुसता ढकलायचा नाही, प्रत्येक दिवस नुसता घालवायचा नाहीये, तर प्रत्येक दिवशी माझी दोन दोन मार्कांची चार चार मार्कांची हमखास तयारी झाली पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला अभ्यासाला लागायचं आहे. आता जसं आपण म्हणालो की संधी आहे, प्रयोग आहे, प्रयोगांचे प्रकार असतील, क्रियाविशेषण आहे त्याचे प्रकार विचारले जातात, अलंकार आहेत भरपूर सारे, त्याची उदाहरणं जी आहेत ही उदाहरणं विचारली जातात. त्यानंतर ज्या शब्दसिद्धी आहेत, शब्दशक्ती आहेत, लक्षणं असेल वगैरे ते वगैरे तुम्हाला सगळं माहिती आहे आपल्याला संपूर्ण व्याकरण. काळ आहे, काळाचे प्रकार आहेत, विशेषण आहे, विशेषणाचा प्रकार विचारलाच जातो, सर्वनाम आहे, सर्वनामाचा प्रकार विचारलाच जातो, विभक्तीचे प्रत्यय असतील ते विचारले जात असतात, विभक्तीचे जे कारक आहेत ती विचारली जातात, नाम आहे, नामाचे एवढे सगळे प्रकार आहेत ते विचारले जातात, कुठलं नाम कुठल्या पद्धतीने कार्य करतं ते विचारलं जातं, कुठल्या शब्दाचं कार्य काय आहे, तो वाक्यात कुठलं एकच शब्द असेल तर तो वाक्यात कशा वेगवेगळ्या पद्धतीने कार्य करत असतो हे तुम्हाला त्याच्या कार्यावरून कळत असतं. शब्दाची जात ही शब्दामध्ये आलेल्या त्याच्या कार्यावरून कळत असते. तर ह्या सगळ्या ज्या बारीक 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 गोष्टी आहेत त्या तुम्हाला आधी सेग्रिगेट करून घ्या, लिहून घ्या एका पेजवर आणि मग अभ्यासाला सुरुवात करा. त्याच्यात तुमचे चार तास जाऊ देत, पण हे चार तास तुम्हाला त्या पन्नास पैकी तीस मार्क पस्तीस मार्क शुअर करणार म्हणजे करायला आणि रिझर्व करायला, खात्रीने मिळवायला मदत करणार आहे. आणि त्यामुळे स्पेसिफिक घटकांवरती जास्त भर द्या. ओके, सो इतकंच आपल्याला शॉर्टमध्ये हे घ्यायचं होतं की परत एकदा बघा, जे जे हमखास येणारे शब्दार्थ आहेत, आत्तापर्यंत आयोगाने आलेले विचारलेले शब्दार्थ आहेत, हे सगळ्यात आधी तुम्हाला करायचे. नंतर तुम्ही स्विच करणार व्याकरणावरती. व्याकरणावरती स्विच करताना सुद्धा आयोगाने आत्तापर्यंत ज्या ज्या घटकांवरती भर दिलेला आहे हे घटक तुम्ही लिहून काढाल, त्या त्या घटकांचा तुम्ही आधी अभ्यास कराल, त्याच्यावरचे प्रश्न सॉल्व्ह कराल आणि मग तुमचे जे काही मार्क आहेत हे तुम्ही रिझर्व करून घ्याल. त्यानंतर सगळ्यात आधी हे सगळं करायचं आपण, हे सगळं तुमचं झालं, त्यानंतर मग काय करायचं, त्यानंतर संपूर्ण मराठी व्याकरण जे काही तुम्ही पुस्तक वापरत असाल, अमोल पाटील सर आहेत, अमोल पाटील सरांच्या नोट्स तुम्ही वापरत असाल सगळेजण, बहुतांशी महाराष्ट्रामध्ये अमोल पाटील सरांच्या नोट्स ज्या आहेत तर त्या वापरल्या जातात मराठीसाठी. मोरा वाळंबे सरांचं पुस्तक आहे ते वापरलं जातं. आणखीन आणखीन कोणाकोणाचं जे काही तुम्ही वापरत असाल, जिथून कुठून तुम्ही आत्तापर्यंत अभ्यास केलेला आहे त्याच घटकांमधून अभ्यास करा.
त्याच घटकांमधून सराव करा, कारण आत्तापर्यंत तुम्हाला त्याच वहीची, त्याच नोट्सची सवय झालेली आहे, ते तुमच्या मेंदूमध्ये फिक्स झालेलं आहे, त्याच्यातूनच तुम्ही तो अभ्यास कंटिन्यू करा की जेणेकरून परीक्षेमध्ये एखादा प्रश्न आला तर आपल्याला अगदी पानासहित ते आठवलं पाहिजे. इतकी जास्त रिव्हिजन प्रत्येक शब्द आणि शब्दाची झाली पाहिजे मराठी व्याकरणामध्ये. आणि हमखास मराठी व्याकरण हा असा विषय आहे जो तुम्हाला या शंभर मधले जे पन्नास मार्क आहेत या पन्नासातले चाळीस प्लस मार्क तुमचे इथे मराठी व्याकरणामध्येच मिळायला तुम्हाला मदत होत असते. आणि त्यामुळे सोप्याकडून कठीणाकडे जा, ना की कठीणाकडून सोप्याकडे. आणि मुख्यचा अभ्यास करताना एक गोष्ट कायम तुमच्या डोक्यात असू द्या की कसाही उठलंय आणि कसाही अभ्यास करू नका. अभ्यासाचं तुमच्या प्लॅनिंग करा. तुमच्या अभ्यासाचं जे काही प्लॅनिंग आहे तर ते प्लॅनिंगला अजून नोट्समध्ये आणखीन सब सेक्शनमध्ये आणखीन तासांमध्ये त्याला डिवाइड करा की जेणेकरून तुमचा त्या तासाचा अभ्यास इफेक्टिव्हली होईल. मेन्स आहे, मेन्स म्हणजे डायरेक्ट त्याच्यानंतर पोस्ट आहे तुम्हाला, याच्यानंतर मग तुम्हाला अभ्यास नाही करायचा. त्यामुळे इतका असा व्यवस्थित अभ्यास करा की याच्यानंतर अभ्यास करण्याची वेळ तुमच्यावर आली नाही पाहिजे. इतका भरमसाठ अभ्यास करा, इतका जीव तोडून अभ्यास करा की प्रत्येक एक तास गेला तर असं वाटलं पाहिजे की माझा एक मार्क शुअर झाला. नाहीतर तासांवर तास चाललेत, तासांवर तास चाललेत आणि चार शब्दार्थ आले तर त्यातला एक पण शब्दार्थ मला ऑप्शनमध्ये कन्फ्युजन होतं, मला ऑप्शन आठवत नाही. मराठी व्याकरण जे आहे खास करून तर मराठी व्याकरणामध्ये तुम्हाला माहिती आहे की सगळे मल्टीलायनर प्रश्न असतात, जसे आपण पॉलिटीमध्ये वगैरे सॉल्व्ह करतो तसे. तर ते मल्टीलायनर प्रश्न आले की नामाचं कार्य कोण करतं, विशेष नामाचं कार्य, भाववाचक नाम, भाववाचक नामाचं विशेष नाम, सर्वनाम म्हणजे काय, सर्वनाम कोणाचं कार्य करतं, हे सगळं आलं की मला काहीच येत नाही. तर असं होताच कामा नये, कारण आपण मुख्यचा अभ्यास करत आहोत. तितक्याच सिन्सिअरली, तितक्याच विश्वासाने आणि तितक्याच प्रामाणिकपणे आणि प्रत्येक तासाच्या नियोजनासह तुमचा अभ्यास असायला पाहिजे. ओके, सो इतकं आपण हे मराठी व्याकरणाबद्दल जसं घेतलेलं आहे तसंच आपण पुढच्या लेक्चरमध्ये इंग्रजी करायचं आहे आपल्याला. इंग्रजीमध्ये जास्तीत जास्त मार्क मिळवण्यासाठी काय काय गोष्टी आपल्याला कराव्या लागतील तर त्याच्याबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलूया. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आपल्या ॲपवरती बरेच विद्यार्थी असे आहेत आपल्या वेगवेगळ्या बॅचेसचे, टेलिग्रामचे, की जे मुख्य परीक्षेला पात्र झालेले आहेत आणि म्हणून आपण तयारी गुलालाची नावाची जी बॅच आहे तर ती आपल्या ॲपवरती आठ फेब्रुवारीपासून सुरू करत आहोत. सगळे ऑलरेडी लेक्चर्स जे आहेत मराठी इंग्रजीसह सगळे लेक्चर्स ऑलरेडी रेकॉर्डेड आहेत, बॅचमध्ये उपलब्ध आहेत. त्यासोबतच राज्यसेवा पूर्व परीक्षा असेल, राज्यसेवांचे काही मुख्य परीक्षांचे प्रश्न, त्यानंतर कंबाईन पूर्व परीक्षा, कंबाईन मुख्य परीक्षा, ह्या सगळ्या परीक्षांचे डिटेल ॲनालिसिससह वीस पेक्षा जास्त प्रश्नपत्रिकांचं डिटेल ॲनालिसिससह सगळे लेक्चर्स या बॅचमध्ये तुम्हाला उपलब्ध आहेत. त्यासोबतच सर्वच्या सर्व जी एसचे लेक्चर्स अगदी सगळेच्या सगळे, आर टी I असेल, आर टी एस असेल, रिमोट सेन्सिंग असेल, सगळेच्या सगळे सामान्य विज्ञान असेल, सगळेच्या सगळे लेक्चर्स आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहेत. याच्यामध्ये शनिवार रविवार लाईव्ह लेक्चर्स असणार आहेत की ज्याच्यामध्ये आपण जितकी जास्त आपल्याला प्रॅक्टिस करता येईल, कुठलाही विषय घेतला की सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपल्याला त्याची जितकी जास्त रिव्हिजन करता येईल तितकी आपण जास्त रिव्हिजन याच्यामध्ये करणार आहोत.
आपलं टार्गेट एकच आहे की जी मुलं आत्ता मुख्यला इतक्या आत्मविश्वासाने पोहोचलेली आहेत तितक्याच आत्मविश्वासाने त्यांना ती पोस्ट काढून देणं हे एक आपण ती जबाबदारी घेतलेली आहे. आणि तशा पद्धतीने आपण जसं आत्ता म्हणालो तसं सगळ्या घटकांचं, त्यांच्या उपघटकांचं, ज्याच्यावर आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत त्यांच्या सब सब घटकांचं आणखीन आपण डिटेल अनालिसिस करून तशा पद्धतीचं प्लॅनिंग आपण त्याच्यामध्ये करणार आहोत आणि तशा पद्धतीने अभ्यास जो आहे तो तुम्हाला सगळ्यांना करायचा आहे. ठीक आहे, सो थांबूया आपण इथे.